आज जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे manoj jarange patil यांनी पत्रकार परिषद घेत पुन्हा एकदा सरकारला आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांना इशारा दिलाय. सरकारने अनेक वेळा मराठा समाजाची फसवणूक केली आहे. विशेषतः फडणवीस यांनी अनेकदा शब्द दिले पण निर्णय घेतले नाहीत, असा संताप जरांगे पाटील यांनी व्यक्त केलाय. सोबतच ओबीसी आणि मराठा एकच आहेत हे मान्य करून मराठा आरक्षणाचा मुद्दा सरकारने त्वरित सोडवावा आणि असं नाही झालं तर येत्या 29 ऑगस्टपासून मुंबईत आमरण उपोषण सुरू करू, असा इशाराही सरकारला देण्यात आलाय. पाहुयात ते नेमकं काय म्हणाले.
आरक्षणाचा लढा हा 29 ऑगस्ट 2023 पासून सुरू आहे. ज्या आमच्या मूळ मागण्या आहेत त्या मात्र आणखीनही पूर्ण झालेल्या नाही आहे. 2 वर्षापासून सलग या समाजाचा संयम, स्वतःच्या लेकराचं भविष्य धोक्यात असताना, अस्तित्व धोक्यात आलेलं असतानाही या आरक्षणापायी नसल्यामुळं तरीही आम्ही 2 वर्षे होत आलेत आता 29 ऑगस्टला की संयमानं घेतो. आता 30 तारखेला जानेवारीच्या उपोषण मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून सोडलं गेलं. त्यावेळेस सांगितलं होतं की आपण सगळे प्रतिनिधी बांधवही त्याला साक्षीदार आहेत आणि मराठा समाजही राज्यातला 7 करोड मराठा समाज साक्षीला आहे. 4 दिवसात 4 मागण्या ह्या तातडीनं तात्काळ, सॉरी 4 मागण्या ह्या तात्काळ त्याची अंमलबजावणी केली जाईल असं सांगितलं होतं आणि राहिलेल्या 4 ते 5 मागण्यासाठी 2 ते 3 महिन्याचा वेळ देऊ असं सांगितलं होतं. परंतु पूर्ण 3 महिने आज झाले. 2 ते 3च म्हणले होते तरी आम्ही 2 महिने धरले नाही, 3 महिने पकडले. तर आज 30 एप्रिलला 3 महिने पूर्ण झालेत. कुठल्याही मागणीच्या बद्दलची अंमलबजावणी आत्तापर्यंत झालेली नाही. ना तात्काळ करतो म्हणले त्याची पण नाही आणि त्याच्यानंतरच्या राहिलेल्या 4-5 मागण्या 3 महिन्यात करू म्हणलं होते त्याची पण नाही. म्हणून आता शेवटी काय असतं, एक समाजाचं भविष्य मला बघायला लागतं, समाजाच्या लेकराच्या अडीअडचणी बघावं लागतात. संयम तरी आम्ही किती दिवस धरायचा म्हणून आता शेवटी आम्ही या विषयात आलोय की आता आपण प्रचंड मोठा उठाव केला पाहिजे आणि आता तो आम्ही करणार आहे. 29 ऑगस्ट 2025ला 2 वर्षे पूर्ण व्हायला लागले त्या आंदोलनाला, तरीही सरकार आणखीनही दखल घेत नाहीये, कोणत्याही अंमलबजावणी करत नाहीये. म्हणून आम्ही असा निर्णय घेतलाय की ही हल्ला आहे, आता लगेच घ्यायचा होता, परंतु हा प्रचंड भ्याड हल्ला झाला, त्यामुळं देशाच्या धर्माचं सुद्धा आपण हित बघितलं पाहिजे. म्हणून आता आम्ही त्याच्यामध्ये असा एक थोडासा निर्णय केला आहे की 29 ऑगस्ट 2025ला मुंबईत आम्ही जाणार.
29 ऑगस्टला मुंबईत आम्ही जाणार. चलो मुंबईचा नारा आजपासून आम्ही आता समाजानं दिला. आज कारण 29ला पार मधल्या काळात सगळ्यांनी नसता जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, ग्रामपंचायतला एक बी निघून देणार नाहीत. मग आम्ही तुमचं सगळ्यांनी ताकदीनं उभं राहायचं ह्याच्यात आणि आपले सगळं हक्क 6 जूनच्या आत मिळवून घ्यायचा. 6 जूनच्या आत सांगतो हा फडणवीस साहेब, ते ॲडमिशन एका दिवस माझी तारीख मागं पुढं होईल किंवा मग ते 30 मे 29 मेच्या आतच देऊन टाका. म्हणजे ते ॲडमिशनला पुन्हा म्हणायचे व्हॅलिडिटीज नाही, अमकच नाही, क्रिमिलेयरच नाही. ॲडमिशन सुरू व्हायच्या आत आमचे सगळ्याच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करून टाका. जर तुम्ही हे केलं नाही मग विचारायचं नाही 29 ऑगस्टला हे काय झालं. आता मी बोलतो कमी आणि काम जास्त करतो. बोलतो कमी का नाही आता? आता कमी बोलवतो थोडा थोडा. मी बी तुमच्यासारखं वागायला शिकलो आता. हा, तुम्ही कसा गोड बोलून शांत राहून गेम करता, मी बी टप्प्यात आला की कार्यक्रमच वाजवतो. हा, कसा गेम करतो मी बी शांत राहून माझ्या समाजाला कसं मिळून देतो ते बघत राहतो मी आता.